काका, दीदी कुठं गेली तुमची?
ती कॉलेजला गेली.
अच्छा, माझं लग्न जमलंय ना, तुम्ही एंगेजमेंटला आले नव्हते वाटतं माझ्या साखरपुड्याला.
हा, मी जरा बाहेरगावी गेलो होतो.
हां, खूप मोठा कार्यक्रम झाला, खूप माणसं आले होते. खूप मोठ्या हॉटेलमध्ये आम्ही केला होता कार्यक्रम माझ्या साखरपुड्याचा.
ते आमचं मोठं पोरगं तर म्हणलं उकांड्याच्या कडलाच बसले होते सगळे लोक, तिथं शेणातच पडलं एक जण माणूस जणू जेवता जेवता.
हो, ते लग्नाची आम्हाला डेट भेटली नाही ना मोठ्या हॉटेलची, म्हणून अ, घरीच केला होता. पण आता लग्न आम्हाला मोठा हॉल बुक करून देणार आहेत. माझ्या सासरचे खूप श्रीमंत आहेत. माझा नवरा पुण्यामध्ये कंपनीत आहे.
कसल्या
M I T, V I T, C I T कंपनीमध्ये.
नव्याच कंपन्या स्थापन झाल्यात काय?
हो, माझा नवराच म्हणला खूप चांगले आहेत त्यांच्या घरचे, खूप सुशिक्षित आहेत, सगळे कंपन्यामध्ये जॉबला आहेत.
हां हां हां.
हो.
कधी आहे लग्न?
लग्न आता हे काय पुढच्या महिन्यामध्ये लग्न आहे माझं, तुम्ही सगळ्यांनी नक्की यायचंय.
मोठं करायचं काय लग्न?
हो, मोठं करायचंय. मोठा हॉल आहे, मोठ्या हॉटेलमधला मोठा हॉल बुक केला आम्ही, तिथेच सगळे लग्न करणं म्हणजे अ, पाहुणे वगैरे आदल्या दिवशीच हळदीला ते येणार आहेत.
आणि हुंडा किती दिला तुम्ही?
मा हुंडा हुंडा नाही, माझ्या सासरचे म्हणले आमच्याकडे खूप प्रॉपर्टी, खूप पैसे, तो हुंड्याची गरज नाही म्हणले.
मग येताना भाड्याच्या गाडीत कमून आलं ते बघाय तुला?
त्यांची गाडी ॲक्च्युली काहीतरी प्रॉब्लेम होता त्यांच्या गाडीला म्हणून.
एकच गाडी काय त्यांच्याकडं?
नाही, त्यांच्याकडे दोन तीन गाड्या आहेत, पण अ, त्यांना तिन्हीला पण प्रॉब्लेम होता वाटतं काहीतरी.
संकटच.
हो. मला लग्नामध्ये पाच तोळ्याचं गंठण करणार आहे इथं.
एंगेजमेंटला काय केलं आहे?
एंगेजमेंटला अंगठी केली.
कुठं आहे? हां,
ही माझ्या बोटातली.
हे तर डुप्लिकेट वाटते.
नाही, ओरिजिनलच आहे. तीन ग्रामची.
पालिश आणली काय वरून?
नाही, तीन ग्रामची. लग्नामध्ये म्हणले तुला मोठा तसला राणीहार करू, म्हणून एंगेजमेंटला हे थोडंच केलंय.
म्हणले की लय पैसे आलेत म्हणून.
पैशावाले आहेत ना, मग मग लग्न
मग असले भिकार चाळे का म्हणून?
एंगेजमेंटला ते त्यांचं ॲक्च्युली बँकमधलं ते हे प्रॉब्लेम झाला होता ना थोडा, म्हणून.
आता ड्रायव्हर का भांडत होता मग, डिझेलला पैसे दिले नाही, डिझेलला पैसे दिले नाही, पैसे दिले नाही.
ते ड्रायव्हरचे आणि त्यांचे भांडणं झाले होते आणि तो गाडी नीट नव्हता चालू म्हणून ते थोडं त्यांचं हे झालं होतं.
गाडी नीट चालवायचा काय संबंध? ते म्हटलं डिझेललाच पैसे दिले नाही आणखीन.
दीदी आल्यावरती मग येते मी. अं, दीदीला पण लग्नाला सांगण्यासाठी आले होते, खूप दिवसापासून भेट नाही ना झाली.
नाही ना, आम्ही मुद्दाम लग्नाला येणार आहेत, बघायचं नेमकं किती कुठं उकांडे होतं लग्न.
हां. तुमच्या तुमच्या मोठ्या दीदीचं लग्न तर काय अं, तुम्ही घरीच केलं होतं ना?
आम्ही घरी केलं तर पण लय भारी केलं आम्ही लग्न.
हां, मग मग माझं हॉटेलमध्ये, तुमचं घरी झालंय तुमच्या मोठ्या दीदीचं, माझं हॉटेलमध्ये लग्न आहे काका.
हॉटेलमध्ये म्हणजे तसल्या पालं बिलं लावून काय?
हो. पाहिलं नाही काका, तिथे मोठा हॉल वगैरे बुक करणार आहेत माझ्या सासरचे, आम्हाला करून देणार आहेत.
हां, नाही नाही येणार आहेत ना आम्ही लग्नाला, मुद्दाम येणार आहेत लग्नाला.
खूप श्रीमंत आहेत ते. हो. हो, त्यांचा मुंबईमध्ये एरियामध्ये त्यांचं घर आहे, मुंबईच्या एरियामध्ये.
कुठं
कुठंतरी हाय.
तुला माहीत नाही काय?
मी क- गेले का लग्नाच्या अगोदर जात असतेत का काका सासरी?
मला तर ते थोडंसं हे दिसलं, थोडं ते
काय?
फेकम फाक.
तू मग असंच जडकी फावकी असते की म्हातारी एक. हो काका, मग मी काय करते, दीदी आल्यानंतर येते. हा, चालतंय ना?
जा बाई जा, सुखाने संसार कर आणि असंच फिकीत राहत जा.
हो हो.
हां, हॉटेलमध्ये लग्न केलं जाऊन उकांड्यावर बसून लग्न झा करते ना ते उकांड्यावर शेणाच्या शेजारी आणि उगं फपाऱ्या बाता हाणायच्या. जा.